नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आणि आज ही तुमच्यासाठी एक नवीन किस्सा मी सादर करणार आहे आणि तोही जबरदस्त कुस्ती मल्लाचा, पैलवानाचा आणि तो तुम्हाला नक्कीच आवडेल ही मला खूप खूप आशा आहे. कारण तुम्हाला या गोष्टी आवडत असतात की जे किस्से पैलवानांच्या आयुष्यामध्ये होऊन गेलेले आहेत, तर ते किस्से आपल्यालाही माहिती असायला हवे आणि त्या किस्स्यातून काहीतरी शिकायला मिळतं मित्रांनो, म्हणून ते किस्से ऐकायला पाहिजेत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी मौल्यवान गोष्ट मिळणार आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, साताऱ्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुरुवात झाली होती. पैलवान शिवाजी वाघमोडे म्हणतात, असू दे, जातोच. मी देखील 30 वर्षाची पैलवानकी केली आहे, कुस्त्या केल्या आहेत, पण त्या आईनं पाजलेल्या दुधावर. माळशिरसचे शिवाजी वाघमोडे हे 65 वर्षीय कुस्तीगीर बोलत होते. साताऱ्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुरुवात झाली असून त्यात सहभागी होण्यासाठी तसेच येथील मैदानात होणाऱ्या कुस्त्या पाहण्यासाठी राज्यभरातील कुस्ती शौकीन दाखल होत आहेत. असाच दाखल झालेला शिवाजी वाघमोडे यांचा समावेश आहे. तीन बटणी शर्ट, लेंगा, डोक्यावर पैलवानी बाजाची पांढरी शुभ्र टोपी, कानाच्या पाळ्या फुगलेल्या अशी त्यांची शरीरयष्टी. शरीरयष्टीला साजेशी भाषा आणि आब. कुस्तीबाबत बोलते केल्यावर पैलवान शिवाजी वाघमोडे म्हणाले, गाव माळशिरस, घरी शेती, शिक्षणाचा पत्ता नाही. लहानपणीच पंढरपूर गाठले. एका महाराजांच्या संगतीत 5 वर्ष काढली. एकाच ठिकाणी राहून कंटाळा आल्याने रेल्वेने मिरज गाठले. मिरजेत 8-10 दिवस मिळेल ती कामे व तिथून सांगली गाठत सरकारी तालमीत जाऊन धडकलो. त्यावेळचे वय माहीत नाही, पण त्या पोरा एवढा असेल. म्हणजेच मैदानात आलेल्या सुमारे 10 ते 12 वर्षाच्या वयाच्या मुलाकडे बोट दाखवत ते म्हणाले, जोर काढता येत नव्हता, मेहनत लय लांब. हळूहळू सरसावलो, जोर काढावं, मेहनत करायला लागलो. घराकडून काही येण्यासारखं नसल्याने इतरांच्या खुराकावरच गुजराण सुरू झालं. त्या तालमीत सांगलीतील नामांकित पैलवान संभाजीराव पवार देखील यायचे. असाच आखाडा एकदा सांगलीच्या राजवाड्यात भरला होता. तालमीतील मोठ्यांनी माझी आळबळ कुस्ती लावली, म्हणजेच उगाचच किंवा जबरदस्तीने. 19 नंबरची माझी जोडी, ती कुस्ती मारली आणि मला कुस्तीचा नाद लागला.
त्यावेळी मेहनती, लय आणि खुराक कमी असायचा. तालमीतील एक एक पैलवान 5-5 हजार जोर आणि 3-3 हजार बैठका मारत. साताऱ्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुरुवात झाली होती. त्या लाल मातीनं अनेकांना लय दिलंय. त्या काळी सर्वाचेच उत्पन्न कमी, खायची आबाळ, पण सगळीच पोरं अंगापिंडानं मजबूत असायची. अशीच पोरं तालमीचा रस्ता पकडायची, याच्या त्याच्या मदतीने तालमीत मेहनत करायची आणि लाल मातीत रंगायची. याच लाल मातीने अनेकांना नाव मिळवून दिलं. ज्याला खायला मिळत नव्हतं त्याला भरपूर खुराक दिला. ज्याची ऐपत नव्हती त्याच्या 10-10 मजली इमारती झाल्या. अनेकांची गाड्या घोडी झाली. असे सांगत वाघमोडेंनी नव्याने कुस्ती क्षेत्रात येणाऱ्या पिढीला लाल मातीशी इमान राखण्याचा सल्ला दिला. अंदाजे 10 वर्ष तालमीत होतो, पण तालमीच्या नावाला बट्टा लागून दिला नाही. नाव कमवायला तालमीत पिढ्यानपिढ्या खपतात. आपल्या एका कुस्तीमुळे त्याला बट्टा लागू नये म्हणून खूप काळजीने खेळू लागलो. मित्रांनो, हा असा होता शिवाजी वाघमोडे यांचा जीवनातला काही काही किस्सा, काही क्षण आणि हे आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या पिढीला कळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच मी असा प्रयत्न करत असतो की आपल्या आजच्या पिढीला की हे जुने पैलवान काय काय काम करून गेले, किती मेहनत करून गेले, की काय काय खुराक खायचे आणि कोणकोणत्या कुस्त्या करून गेलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या नवीन पिढीला प्रेरणा मिळावी म्हणूनच मी असे व्हिडिओ बनवत असतो. आणि या व्हिडिओमागचा उद्देशच आहे आपला की नवीन पिढीला प्रेरणा मिळावी, तेही काहीतरी करून दाखवावेत, हाच माझा व्हिडिओंचा प्रयत्न असतो. तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला शेअर करत जावा आणि तुमच्या मुलांनाही दाखवा, कारण या व्हिडिओजमुळे तुमच्या मुलांनाही इच्छा होईल त्या कुस्ती क्षेत्राकडे वळण्यासाठी. कारण कुस्ती क्षेत्र हे आता थोडं थोडं लांब होत चाललं आहे, इमारती यायला लागलेल्या आहेत, आखाडे मुजायला लागलेले आहेत. तर त्यामुळे ही गोष्ट त्यांना कळावी त्यासाठी आपण हे व्हिडिओज बनवत असतो. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईकही करा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच किस्स्यांसोबत किंवा कुस्तीतल्या व्हिडिओसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.